नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानगंगा सुपरफास्ट एक्सप्रेस या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी सोमवार दिनांक 17/2/2025 रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर 22132, बनारस पुणे ज्ञानगंगा सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे बनारस या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी पहाटे 4 वाजून 25 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण 1530 किलोमीटरचा प्रवास ही गाडी पूर्ण करते आणि एकूण 18 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी या गाडीला एकूण 26 तास आणि 50 मिनिट लागतात. ही रेल्वे आठवड्यातून एक दिवस बुधवारी धावते. या गाडीला जनरल 3A, 2A, PC, SL श्रेणीचे डबे जोडलेले असतात. बनारस ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे BSBS आणि पुणे ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे PUNE. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. सर्वप्रथम बनारस या रेल्वे स्टेशनहून पहाटे 4 वाजून 25 मिनिटांनी ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन ज्ञानपूर रोड येथे पहाटे 5 वाजून 11 मिनिटांनी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 2 मिनिटं थांबते आणि 5 वाजून 13 मिनिटांनी पहाटे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 56 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 6 वाजून 28 मिनिटांनी सकाळी प्रयागराज रामबाग या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबते आणि 6 वाजून 30 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 118 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 6 वाजून 50 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे प्रयागराज जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण 25 मिनटं ही रेल्वे थांबते आणि 7 वाजून 15 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 120 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही railway Satna junction, Katni junction, Jabalpur, Narsinghpur, Pipariya इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि 5 वाजून 40 मिनिटांनी दुपारी इटारसी जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 10 मिनटं ही रेल्वे थांबते आणि 5 वाजून 50 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 731 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 6 वाजून 42 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे हरदा ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 6 वाजून 44 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 807 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 22 मिनिटांनी रात्री ही रेल्वे खंडवा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबते आणि 8 वाजून 25 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 914 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 15 मिनिटांनी रात्री ही रेल्वे भुसावळ जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं ही गाडी थांबते आणि 10 वाजून 20 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1038 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
12 वाजून 50 मिनिटांनी रात्री ही रेल्वे मनमाड जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 5 मिनटं थांबते आणि 12 वाजून 55 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 1222 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 57 मिनिटांनी रात्री कोपरगाव ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबते आणि रात्री 2 वाजता पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही रेल्वे निघते. तेव्हा 1264 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 2 वाजून 42 मिनिटांनी रात्री ही रेल्वे बेलापूर ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं ही गाडी थांबते आणि 2 वाजून 45 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 1309 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 3 वाजून 57 मिनिटांनी रात्री अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं ही रेल्वे थांबते आणि पहाटे 4 वाजता पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 1376 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 5 वाजून 33 मिनिटांनी पहाटे दौंड कॉर्डलाईन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 5 वाजून 35 मिनिटांनी पहाटे ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 1458 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर एकूण 1530 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.